इतिहास प्रेमींनी सोळाव्या शतकातील गोव्यातील घटनांचा शालेय शिक्षणात समावेश करण्याची मागणी सरकारकडे केली आहे या काळात मोठ्या प्रमाणात धर्मांतरण आणि मंदिरांच्या झालेल्या विध्वंसाची माहिती विद्यार्थ्यांना करून देणं गरजेचं असल्याचं गोवा हिस्ट्री लवर्स गटातर्फे सांगण्यात इतिहास अशी मागणी करतात शतकात जे गोयकारां कळपे आलं की चारशे एक्कावन्न वर्षां ह्या आमच्या पणजी आणि केशवाडी हे पोर्तुगेजांनी राज्य केले आणि त्याच्यानंतर आता चौसष्ट वर्ष गोयचे लोकांचे राज्य आले पोर्तुगीजांनी शिक्षण शाळेले शिक्षण साधारणशे अठराव्या शतकात सुरू केला तेन्नाच्यान त्यांच्यांनी शाळेल्या शिक्षणात केनच ह्या सोळ्याव्या शतकात किरे घडले हे काय शिकोना तसेच गोयचे गौ, स्वातंत्र्य झाल्यानंतर लिबरेशन झाल्यानंतर जे शिक्षण आमच्याच लोकांनी आमच्या भरग्यांना दिले त्यांतूनही आमच्या सोळ्याव्या शतकात किरे झाले ह्याबद्दल कस ना प्रॉब्लेम तो जाता कि की लोकां शक्यात याची माहितीच ना म्हणून आमची मुख्य मागणी किती की सरकाराकडे की गोयकारांना सोळ्याव्या शक्यत गोयात किती घडले आणि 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 आमच्या शालेय शिक्षणात जाय ही मुख्य मागणी आमचं असा असं तर कारण किती असा आता अशो वाईट गट असतात ते वेगवेगळ्या तरेन माहिती सांगतात जसे असे काही जण म्हणतात की गोयात धर्मांतर जाकत ना धर्मांतर झाला ते जोरां जो आपण झाल्या गोयातली देवळं सुद्धा आम्हीच लोकांनी मोडल्या अशा चुकीची माहिती आणि सगळ्यात त्या त्यावेळा गोयात देवळां जी असली ती आमच्या आता भारताच्या दक्षिण भारतात ज्या तऱ्यान मोठी मोठी देवळं असली तशी दवळं गोयन असली पण हिची माहिती सांगली वचना सा की त्यांच्यानी केली वडली दवळं मोडल्यात ह्याची माहिती जर तर लोकांक कळलेली तर त्याशिवाय आणखी गोष्टी असा की ह्या सगळ्या देळाकडे देवा देव प्रत्येक गावात एकशे चवतीस गांवां असतात ब्राझीलची डॉक्टर सिबॅल हिने चांगला अभ्यास केला दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस गोयात मध्यम तीन वेळा आयली आणि सातेरी देव देवतेबद्दल जो अभ्यास केला त्या हातून तिने गोयचे सगळे कोलर कोरल कोरल म्हणजे किती पोर्तुगीजांनी त्या वेळा जो याच्या जमनी मोडल्यो जमनी देवळ मोडली त्या त्या देवळांची जे जमीन असा त्याबद्दल तुम दो, लेखा जोखा जो दवरला तो म्हणजे खोरल तो चांगल्या प्रकारे तिने अभ्यासलो तिने सांगले की एकशे चौतीस गावांत सातशे अकरा देवळां मोठी असली आणि ह्या सातशे अकरा दोळाकडे कमीत कमी दोन ते तीन एकर ते वीस ते पंचवीस एकर प्रत्येक दोळाकडे अशा जमनी सगळ्या जमनी मागी चर्चकडे गेलेलो असतात म्हणजेच कितें की कि चर्चकडे आता जो जमनी आता सगळ्यो देवळां मोडून मेळिल्ल्यो जमनी आसा